इचलकरंजीत शांतता समितीची झाली बैठक. डॉल्बी मुक्त पर्यावरणपूरक गणेश उत्सव करण्याचे आवाहन. येत्या गणेशोत्सव काळात डॉल्बी मुक्त, पर्यावरणपूरक आणि नियमांचे पालन करणारा उत्सव साजरा करण्याचे आवाहन इचलकरंजीतील शांतता समितीच्या बैठकीत करण्यात आला. डॉल्बीच्या अवास्तव आवाजावर कारवाई केली जाईल, तसेच नियमभंग करणाऱ्यांची उपकरणे जप्त करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. बैठकीत माननीय एस पी योगेश कुमार गुप्ता, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश अण्णा आवाडे, प्रांत अधिकारी दीपक शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक Appasaheb Jadhav, D Y S P Vikrant Gaikwad, तहसीलदार उपायुक्त Ashok Kumbhar, Vijay Rajapure, P I Dilip Pawar, Sachin Suryavanshi, Mahesh Chavan, शहर वाहतूक शाखा प्रभारी प्रशांत निशानदार, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, विविध खात्यांचे अधिकारी, उपमहाराष्ट्र केसरी अमृत भोसले, मराठा महासंघ अध्यक्ष संतोष सावंत, उपाध्यक्ष शहाजी भोसले, क्रीडा शिक्षक शेखर शहा, गजानन शिरगावे, राजकीय पक्षाचे नेते, सामाजिक संघटना व सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष व पत्रकार बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत पहलगाम सिंदूर, पर्यावरणपूरक गणपती तसेच व्यसनमुक्ती या विषयावर प्रबोधनपर देखावे सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमासाठी आकर्षक बक्षिसे जाहीर करण्यात आली असून पहिला क्रमांक रुपये पंचवीस हजार, दुसरा क्रमांक रुपये वीस हजार, तिसरा क्रमांक रुपये पंधरा हजार, चौथा क्रमांक रुपये दहा हजार आणि पाचवा क्रमांक पाच हजार रुपये इतकी रक्कम आहे. मान्यवरांनी गणेशोत्सव हा समाजात ऐक्य, स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा सण असल्याचे सांगून सर्व गणेश मंडळांनी नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले. ग्रामदेवता प्रतिनिधी कल्याणी चव्हाणसह रफिक मुल्ला, इचलकरंजी.